प्रिय दर्शक हो, गुरुकृपामध्ये मी संदीप जोशी तुमचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण पितृपक्ष महालय प्रारंभ कधी आहे, पितृपक्षात श्राद्ध थाळीमध्ये काय असावे, पितरांचे ताट कसे वाढावे, पितृदोष म्हणजे काय, का लागतो पितृदोष, पितृदोषावर काही सोपे आणि स्वस्त उपाय याबद्दल समजून घेऊ. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षातील पितरांच्या शांतीसाठी दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व दिले गेले आहे. या 15 दिवसांच्या कालावधीत लोक पितरांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी श्राद्धविधी करतात. 2024 या वर्षी भाद्रपद शुक्ल पक्ष 18 सप्टेंबर रोजी पितृपक्ष महालय श्राद्ध प्रारंभ होत आहे. तर भाद्रपद कृष्ण पक्ष 2 ऑक्टोबरमध्ये सर्व पितृ अमावास्याच्या दिवशी पितृपक्ष महालय शेवट होत आहे. पितृपक्षाचे महत्त्व. पितृपक्षात पिंडदान, तर्पण केले जाते आणि काही ठिकाणी ब्राह्मणांना भोजनही केले जाते. यामुळे पितर प्रसन्न होऊन कुटुंबाला आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान हे 16 दिवसांच्या कालावधीमध्ये केले जातात. पितृपक्षात जे पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण करत नाहीत त्यांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्यांच्या घरात काही सतत कलह आणि अनुचित घटना घडतात. पितृपक्षाच्या थाळीमध्ये काय असावे याबद्दल आपण बघू. आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, आलू वडी आणि कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, कुरडई, पापड असे असते. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाकही केला जातो. पितरांसाठी ताट वाढताना पुढील काळजी घ्यावी. पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढावे. ताटात मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढावे. सर्व भाज्या एका बाजूला आणि चटण्या दुसऱ्या बाजूला असायला हवे. ताटाच्या मधोमध भात वरण ठेवावे, तसेच मध्यभागीच कढी आणि खीर ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थावर येऊ नये अशा पद्धतीने ताट वाढावे. पितृदोष म्हणजे काय, का लागतो पितृदोष ते जाणून घेऊ.
शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटं येत असतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात. त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. का लागतो पितृदोष त्याची कारणे आता जाणून घेऊ. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटं येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. या कारणांमुळे सुद्धा पितृदोष लागू शकतो. ती म्हणजे धार्मिक स्थळातील म्हणजे एखाद्या मंदिराजवळील पिंपळ किंवा वडाचे झाड तोडल्यास पितृदोष लागू शकतो. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजे पितरांना विसरले किंवा त्यांचा अपमान केला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर का सापाची चुकी नसताना साप मारला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. पितृदोष दूर करण्यासाठीचे उपाय कोणते ते बघूया. पितृदोष दूर करण्यासाठी जर तुमची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसेल आणि कोणी एवढं खर्च करण्यात सक्षम नसेल तर काही सोपे आणि स्वस्त उपाय करून याचा प्रभाव कमी केला जाऊ शकतो. 1. स्वर्गीय नातेवाईकांच्या निर्वाण तिथीवर गरजू लोकांना भोजन करावे. भोजनात मृतात्म्याचा आवडता पदार्थ करावा. 2. त्यांच्या तिथीवर शक्य असल्यास गरीब लोकांना कपडे आणि अन्नदान करावे. 3. पिंपळाच्या झाडावर दुपारी जल, फूल, अक्षता, दूध, गंगाजल आणि काळे तीळ अर्पण करावे आणि स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. 4. सोमवारी सकाळी आंघोळ करून चप्पल न घालता शिवमंदिरात जाऊन आकड्याची पांढरी 21 फुलं, पंचामृत, बेलपत्र वाहून शिवाची पूजा करावी. 21 सोमवार हा नियम केल्याने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.